बुलढाण्यातील खामगाव शहरात एक संतापजनक घटना घडली आहे. गायीच्या रक्षणावरून एका दलित 24 वर्षीय युवक रोहन पैठणकर याला गोरक्षकांनी जबर मारहाण केली. एवढ्यावरच ते थांबले नाहीये, तर त्याचा धर्म तपासण्यासाठी त्याला चक्क नग्न करण्यात आले. गायीसोबत त्याचे नग्न व्हिडिओ आणि फोटो देखील काढण्यात आले. या मारहाणीत त्या युवकाचा एक डोळा निकामी झाला असून नाकाचं हाड देखील मोडलं आहे. जखमी युवक रोहन पैठणकर याने घडलेली आबेती त्याने स्वतः सांगितली आहे.
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार सामननगर, शेगाव रोड. माझ्यासोबत काल परवा रात्री बसस्टॉपवर दोघे जणे आले, बब्बू गुजरीवाल
पगारिया, रोहित पगारिया, प्रशांत शिंगे,
आणि रोहित पगारिया आणि प्रशांत संगाले. या तिघांनी मला खूप मारहाण करण्यात केली.
शांत
तिथून मला म्हणजे बसस्टॉपवर आले. बसस्टॉपपासून मला तिथे म्हणले, ए पिंट्या, हे कुठे आहे? मी ॲड्रेस सांगितला नाही. तिथं बहसबाजी झाली थोडी, तर त्यांनी मला गाडीवर उचलून बसवले आणि मला Congress भवनमध्ये नेले रात्रीच्या 11:30 वाजता आणि मला खूप मारले आणि गाया लोटल्या की गाय चोरी करतो का, गायाचे व्हिडिओ काढले आणि माझे नंगे नंगे व्हिडिओ काढले. तू हिंदू आहे का मुस्लिम आहे त्यांना सांगितल्यावर पण मी बौद्ध आहे तरी ते ऐकत नव्हते. मारहाण चालूच केली, त्यांना ठेवली आणि नंतर मला तिथून बसून डोक्यात दगड मारले, डोके फोडले आणि डोळा पण फोडला. आणि मी तिथून मला त्या दंडस्वामी मंदिराकडे नेले, तिथं पण खूप मारहाण केली. रोहित पगारिया, त्याच्यानंतर प्रशांत संगेले, त्याच्यानंतर गब्बू गुजरीवाल यानं तिघांनी खूप मारहाण केली.
गुजरीवाल
त्याच्यानंतर तिथे पेट्रोलियमची गाडी आली आणि माझे कपडे पण फाडले होते. तिथं पेट्रोलियमची गाडी आली आणि मला वाचवलं.
वाचवलं.
तर या संतापजनक घटनेवरून राज्यात आता संतापाची लाट उसळली आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी दोषींवर मोखा लावून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना खामगावमध्ये घडलेली आहे. बौद्ध समाजाच्या दलित रोहन पैठणकरला बेदम मारहाण करण्यात आली. हा हॉटेलवर काम करणारा तरुण काही गोरक्षक नामक धार्मिक कर्मठ उन्मादी तरुणांनी त्याला रात्री 11:30 वाजता गाठून Congress भवन भागामध्ये बेदम मारलाय, डोक्यात दगड घातलाय, त्याचा डोळा फोडलाय, त्याच्या पाठीत दगड घातलेत, कहर एवढा केलाय की त्याची पॅन्ट काढून त्याचं लिंग तपासून तो कोणत्या धर्माचा आहे याचा तपास लावण्याचा निर्दयी प्रयत्न या हरामखोरांनी केलेला आहे. या घटनेचा निषेध करतो. धर्म विचारू विचारू मारलं, सांग तू मुस्लिम आहेस का म्हणून मारलं. हा सांगत राहिला की मी बौद्ध आहे, तरी सुद्धा बेदम मारहाण त्याला झाली.
हे सरकारच्या धोरणामुळे झालंय, हे RSSच्या विचारधारेमुळे झालंय, हे मनुवाद्यांच्या विचारधारेमुळे झालंय की आज आमच्या बौद्ध तरुणाला नग्न करून त्याचं लिंग तपासून तुम्ही म्हणताय धर्म कोणता आहे सांग. हे कोण आहेत हे सगळे सराईत गुन्हेगार? मोक्यासारखी कारवाई करा. आज आमच्या सोबत या महाराष्ट्रात जो पहिला प्रयोग केलाय याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. ऑल इंडिया पॅन्थर सेना गृहमंत्र्याला मागणी करते की तात्काळ या सगळ्या आरोपीचं घर बुलडोझरनी पाडा आणि यांना टेररिस्ट आतंकवादी घोषित करा. पेहलगामचे आतंकवादी जसे पेहलगामचे आतंकवादी ज्यांनी धर्म विचारून मारले तसेच हे सुद्धा धर्म विचारून आमच्या रोहनला मारत होते, यांना आतंकवादी म्हणून घोषित करा असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो.
सदर प्रकरणामध्ये 3 तरुणावर गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील अधिकचा तपास करत आहेत. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.